मानाचा जय बाळूमामा मित्रांनो. तर आपण गोडाऊनमध्ये आलेलो आहे. हे छोटंसं आपलं गोडाऊन आहे, गावातच आहे, तुम्ही बघू शकता. हे एक आपलं लाईटिंग डेकोरेशन आहे वेगळ्या प्रकारचं. हो का, हे असं आपलं गोडाऊन आहे मित्रांनो. हो का, संपूर्ण असं गच्च भरलेलं आहे. त्यानंतर आज सुद्धा खोलीत मटेरियल आहे मित्रांनो. बाळूमामाच्या आशीर्वादानं आपलं भरपूर सामान झालेलं आहे. आणि हे तुम्ही बघू शकता मित्रांनो, एम ए टी आपली आठवण आहे. दहा वर्षे पाठीमागे आपल्याकडे सायकल सुद्धा नव्हती, त्यावेळी आपण ही पाच हजार रुपयाला घेतली मित्रांनो. हिच्यामुळं पप्पांची आमची आठवण आहे. हिच्यामुळं आपल्या दारात आज पाच गाड्या उभ्या आहेत त्या, हिच्यामुळं आणि बाळूमामाच्या आशीर्वादाने. आणि मित्रांनो खरंच बघा, अजून आपण विकली नाही, भरपूर मागते ते आपल्याला, पण दिलेली नाही तिला. आणि पावसात वगैरे ठेवलेली नाही मित्रांनो, डायरेक्ट गोडाऊनमध्ये ठेवलेली तिला जागा केलाय बघा. आणि प्रत्येक आमोशाला हार असतो, या हळदी कुंकू पूजून असते बरं का मित्रांनो, धुणं बिणं सगळं असते महिन्यात एकदा. अशा प्रकारचं गोडाऊन आहे आपलं, ते आमचं बंधुराज आहे ते. तर आता मित्रांनो मानाचा जय बाळूमामा.